Sanjay Nirupam शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. काँग्रेसच्या असंख्य कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार आहे. Sanjay Nirupam हे आता कोणत्या पक्षात जाणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र आता Sanjay Nirupam हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्ष प्रवेश करतील. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. कुणाल, Sanjay Nirupam हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश होईल, काय अधिकची माहिती?
नीलम, मागील काही दिवसांमध्ये काँग्रेसला मोठं खिंडार पडलेलं पाहायला मिळतंय. अनेक जे काँग्रेसचे नेते आहेत ते भाजपमध्ये आणि शिवसेनेमध्ये येताना पाहायला मिळत आहेत. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण असतील, त्याचप्रमाणे मिलिंद देवरा असतील, यांसारखे जे नेते आहेत ज्यांनी काँग्रेसमध्ये मोठी मोठी पदं जी आहेत ती भूषवलेली आहेत, असे जे राजकारणी आहेत, म्हणजे ज्यांना प्रदीर्घ अभ्यास आहे राजकारणाचा, असे नेते काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये येताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे Sanjay Nirupam यांनी ज्यावेळेस शिवसेना उबाठा विरोधात जी भूमिका घेतली होती अमोल कीर्तीकर यांच्या विरोधामध्ये, त्यानंतर त्यांना कारणे दाखवा नोटीस जी आहे ती काँग्रेसकडनं देण्यात आली होती आणि यानंतर त्यांनी सदस्यत्वाचा राजीनामा दिला. मात्र इतके दिवस झाले Sanjay Nirupam हे जाणार कुठे असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र 2 दिवसापूर्वी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि या भेटीतच Sanjay Nirupam यांचं ठरलं आणि आज शुक्रवारी ज्यावेळेस नरेश म्हस्के यांचा उमेदवारी अर्ज भरून झाल्यानंतर ठाण्यातील टेंभीनाका या ठिकाणी जे शिवसेनेचं मुख्यालय आहे आनंद आश्रम, त्या ठिकाणी Sanjay Nirupam हे असंख्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून जो गुलदस्त्यात राहिलेला प्रश्न आहे की Sanjay Nirupam हे नक्की कुठे जाणार, हा प्रश्नाचं उत्तर आज मिळालेलं आहे. अखेर मुहूर्त ठरलेला आहे Sanjay Nirupam यांच्या पक्षप्रवेशाचा. नीलम,
कुणाल, या दोन्ही घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.